Rajapur नगर परिषदेसाठी नगरसेवक तसेच नगराध्यक्ष पदासाठी आज नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात आले. या निमित्ताने महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हुस्नबानू खलिफे यांनी समर्थकांसह अर्ज दाखल केला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे माजी आमदार गणपत कदम, चंद्रप्रकाश नकाशे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे संतोष सातोसे यांच्यासह आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जरा जरा थोडं इकडे जरा बघा जरा प्लीज. थोडं इकडे इकडे जरा बघा प्लीज.
नमुना साक्षरता पण फॉर्म द्यायचा आहे.
आज अ, महाविकास आघाडीकडून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात आलेत, काय सांगाल मॅडम?
Rajapur नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज महाविकास आघाडीतर्फे आम्ही सर्वांनी मिळून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. आमच्या Rajapur शहरामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट अशी आमची आणि इतर पक्ष अशी आमची संयुक्त आघाडी झालेली आहे, महाविकास आघाडी. त्या महाविकास आघाडीतर्फे आज आम्ही वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे फॉर्म भरलेले आहेत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाच्या वतीने आमचा सगळेच्या सगळे नगरसेवकासाठी पदासाठी उमेदवार आमचे निश्चित झालेले आहेत. त्याच्या त्यांचे सगळे फॉर्म भरून झालेले आहेत. त्याचप्रमाणे नगराध्यक्षांचा सुद्धा फॉर्म काँग्रेसच्या वतीने भरण्यात आलेला आहे. आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सगळ्यांचा पाठिंबा या सगळ्यांना आहे.
राजापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीची निर्मिती झालेली असून इंडियन नॅशनल काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, उबाठा असे एकत्रित मिळून आम्ही राजापूर शहरवासियांच्या समोर ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही एकजुटीने आणि एका ताकदीने ह्या निवडणुकीला सामोरे जात असून आमच्याच पक्षाचे सर्व वीसच्या वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष आमच्याच पक्षाचे विजय होण्याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
नमस्कार. महाविकास आघाडीच्या माध्यमातून Rajapur नगर परिषद निवडणूक लढवली जात आहे. त्याचे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मागील आमच्या नेत्या आणि मागील अनुभव असलेल्या, नगराध्यक्षपदाचा अनुभव असलेल्या सौ हुस्नबानू खलिफे मॅडम या उभ्या राहत आहेत. त्यामुळे पारडे अतिशय जड आहे. समोरच्यांच्या पायाखालची वाळू निसटलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आम्ही आज न वीसच्या वीस उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, ज्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे आपण पाहत आहे राष्ट्रवादी, मनसे, उद्धव बाळासाहेब शिवसेना आणि आमचा पक्ष मिळून ही लढ लढत देत आहोत आणि ही आम्ही अतिशय आत्मविश्वासपूर्ण ही लढत आम्ही राजापूरच्या विकासासाठी लढत आहोत आणि त्याचे आम्हाला यशस्वी असे परिणाम मिळतील हा असे मला निश्चित वाटते.
जनतेला काय आवाहन करणार मॅडम?
Rajapur नगर परिषदेची ही निवडणूक ही जवळजवळ दोन हजार सोळा नंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये होत आहे. मागच्या वेळेला जी निवडणूक होती त्याच्यानंतर कोविड काळात आणि त्याच्यानंतरचे जे चार वर्ष गेली त्याच्यामुळे अनेक वर्ष राजापूरचा विकास हा अतिशय प्रलंबित झाले प्रलंबित राहिलेला आहे. आता यावेळेला राजापूरचा विकास हेच आमचं मुख्य ध्येय आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वांना सर्व ना शहरवासियांना आम्ही निश्चितपणे आवाहन करतो की शहराचे विकासाची दृष्टिकोन ठेवून आमच्या सर्व उमेदवारांना आणि मला नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी बहुमताने यशस्वी करावं, एवढीच आमची सर्वांना विनंती आहे.